लोकसभेचं जागा वाटप महायुती आणि महाविकास आघाडीचं शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. महाविकास आघाडीकडनं राष्ट्रवादी शरद पवार गटाला 8 ते 10 जागा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. पण राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अशा नेमक्या किती जागा आहेत ज्यातून ते तिथे खासदार निवडून आणू शकतात? राष्ट्रवादी शरद पवार गटाचे एकूण जर 10 जागा जर त्यांना मिळाल्या तर 10 पैकी नेमके किती खासदार त्यांचे आजच्या घडीला निवडून येऊ शकतात, त्यांच्याकडे कुठल्या जागेवर प्रबळ उमेदवार आहेत, पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा शरद पवारांचा गड ज्या लोकसभा मतदारसंघाला म्हटलं जातं तो मतदारसंघ म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना होणार असल्याचं बोललं जात आहे. पण तरी देखील या मतदारसंघामध्ये काका विरुद्ध पुतण्याच्या लढाईत पारडं काहीसं जड असणार आहे ते म्हणजे काकांचं. सुप्रिया सुळे ह्या बऱ्याच टर्मच्या ते खासदार आहे, त्यांच्या लोकसभेमधला परफॉर्मन्स पाहिलेला आहे. लोकसभेमध्ये बोलणारा खासदार, लोकांचे प्रश्न समजून घेणारा खासदार म्हणून त्यांची जी प्रतिमा आहे ती सोशल मीडियावर आणि बारामतीच्या मतदारांमध्ये सुद्धा एक चांगली प्रतिमा आहे. म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघ ही पहिली खासदारकीची जागा असेल जी त्यांच्यासाठी सेफ झोन असेल किंवा तिथून त्यांना ती पुन्हा एकदा ती जागा मिळू शकते. तिथून सुप्रिया सुळे याच बारामतीची जागा लढवतील हे देखील पवार साहेबांनी मागच्या एका प्रचार सभेमध्ये सांगितलेलं होतं. म्हणजेच ती एक जागा आहे जिथून ते निवडून येऊ शकतात. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे ही जागा जाऊ शकते. दुसरी जागा बारामतीच्या बाजूचाच मतदारसंघ किंवा जो त्या पुणे जिल्ह्यातच येतो तो म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. शिरूर लोकसभेतून सध्या राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे जे आहेत ते खासदार आहेत. मध्यंतरी तेच अजितदादा गटात जातील का अशी चर्चा होती, पण नंतर त्यांनी अजित पवार गटाला चांगलंच धारेवर धरलं आणि अजित पवार गटाने सुद्धा, खुद्द अजित पवार यांनी सुद्धा मी डॉक्टर कसे निवडून येतात हेच बघतो अशा तऱ्हेनं त्यांना एक खुलं आव्हान दिलेलं आहे. शिरूरमधून ती जी जागा आहे ती राष्ट्रवादी अजित पवार गटाला तिकडे म्हणजे महायुतीमधून जाऊ शकते आणि तिथून कदाचित पुन्हा एकदा शिवसेनेचे जे माजी खासदार आहेत शिवाजीराव आढळराव पाटील यांना तिथून तिकीट दिलं जाऊ शकतं आणि पुन्हा एकदा आढळराव विरुद्ध अमोल कोल्हे असा सामना पाहायला मिळू शकतो. पण सध्याच्या तऱ्हेनं गेल्या 5 वर्षात जी कामं अमोल कोल्हेंनी केली आहे किंवा ज्या प्रकारची लोकप्रियता त्यांची त्या मतदारसंघामध्ये आहे, लोकसभेमध्ये ज्यांची जी भाषणं जशी गाजली आहे त्यामुळे तिथे देखील पारडं जे जड असणार आहे ते देखील अमोल कोल्हेंचंच आपल्याला पाहायला मिळतं आहे. म्हणून दुसरी जागा जी आहे ती म्हणजे शिरूरची जागा आहे. याशिवाय तिसरी जागा जे त्यांचे तिसरे स्टँडिंग खासदार ज्या मतदारसंघात येतात ती जागा आहे सातारा लोकसभा मतदारसंघ. इथून सध्या श्रीनिवास पाटील जे आहेत ते सध्या खासदार इथे आहेत. मध्यंतरी त्यांनी सांगितलं होतं की ते खासदारकीच्या रिंगणात उभा राहणार नाहीत, ते खासदारकीच्या रिंगणात उतरणार नाहीत.
पण आता जर टफ फाईट भारतीय जनता पक्षाकडनं किंवा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडनं एखादा तगडा उमेदवार जर तिथे उभा केला गेला तर मात्र पुन्हा एकदा श्रीनिवास पाटील यांनाच उमेदवारी शरद पवार गटाकडनं दिली जाऊ शकते. आणि जर तितका तगडा उमेदवार नसेल तर श्रीनिवास पाटलांचे पुत्र सारंग पाटील यांना देखील तिथे उमेदवारी देण्याचं बोललं जातं आहे. म्हणजेच काय तर ही तिसरी जागा आहे. सातारा हा जो गड आहे तो राष्ट्रवादीचा गड मानला जातो. साताऱ्यातनं देखील तीच मागच्या वेळची सभा पावसातली, ज्यानंतर महाराष्ट्रातलं वातावरण पलटलं पूर्ण आणि तिथे ज्या अनुषंगाने म्हणजे जर आपण पाहिलं त्या सभेनंतर वातावरण पडल्याचं आपण पाहिलेलं आहे. मान गादीला पण मत राष्ट्रवादीला अशा प्रकारचा एक प्रचार जो आहे तो साताऱ्यात करण्यात आला होता आणि उदयनराजेंचा पराभव 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये झाला असल्याचं आपल्याला आपण तेव्हा पाहिलं होतं. म्हणजेच काय, अजित पवार गटाचं पारडं तिथे जरी जड असलं तरी देखील तो गड जो आहे तो शरद पवारांचा आहे आणि शरद पवारांना तिथून पुन्हा एकदा एक खासदार मिळू शकतात साताऱ्याची जागा. या तीन जागांशिवाय चौथी जी जागा ज्याची चर्चा होते ती म्हणजे जिथून खुद्द पवार साहेबांनी निवडणूक लढवली होती आणि जिंकली होती ती जागा म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. सध्या तरी तिथे राष्ट्रवादीचे कुठलेच उमेदवार जर डिक्लेअर झालेले नसले तरी देखील माढ्याचा खासदार पवारच ठरवणार असं बोललं जात आहे आणि रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांना माढ्यातनं पाठिंबा जो आहे तो महाविकास आघाडी देऊ शकते. महाविकास आघाडीमध्ये जर महादेव जानकर आले आणि महादेव जानकरांनी जर राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवायला तयारी दर्शवली आणि जर त्यांनी होकार दिला तर तिथून ती चौथी जागा आहे जिथे त्यांना पुन्हा एकदा खासदार पाहायला मिळू शकतो. याशिवाय पाचवी जागा किंवा ज्याची चर्चा सर्वाधिक होते पश्चिम महाराष्ट्राच्या वगळता जी पाचवी जागा आहे ती म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघ, जिथून एकनाथ खडसे यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं. सध्या त्यांच्या सुनबाई रक्षा खडसे ज्या आहेत त्या तिथून आपल्याला खासदार असल्याचं पाहायला मिळत आहे. तर तिथे एकनाथ खडसेंना उतरवून राष्ट्रवादी आपलं पूर्ण जे काही ताकद आहे ती खडसेंना लढवण्यासाठी, खडसेंना जिंकून आणण्यासाठी वापरू शकते आणि रावेरची पाचवी जागा आहे जिथून ते पुन्हा एकदा आपला खासदार निवडून आणू शकतात. या पाच जागांशिवाय सहावा खासदार म्हणजे शरद पवारांचा जो सहावा खासदार येऊ शकतो तो म्हणजे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ. नगर दक्षिणमध्ये बऱ्याच दिवसांपासून ज्या व्यक्तीचं नाव चर्चेत आहे ते अजित पवार गटात असले तरी त्यांच्या शरद पवार गटाच्या प्रवेशाची चर्चा सध्या होताना पाहायला मिळते आणि ते आहेत पारनेरचे आमदार निलेश लंके. निलेश लंके यांनी नगरच्या दक्षिण भागामध्ये संपूर्ण लोकसभेमध्ये सर्व मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. त्यांच्या पत्नीसोबतची त्यांची यात्रा, पत्नीचं राजकारणात ऍक्टिव्ह होणं, ह्या सगळ्या गोष्टी पाहता नगर दक्षिण मधून शरद पवार गटाकडनं ते उभा राहिले जाऊ शकतात. जर आपण पाहायला गेलं तर नगर दक्षिणची जागा भारतीय जनता पक्षाकडे, जे सुजय विखे तिथून खासदार आहेत, विखे आणि पवारांचं कधीच जमलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं नाहीये. म्हणजे अजित पवारांचं सुद्धा विखेंशी फार जमतं असं नाहीये, म्हणून कदाचित अजित पवार गटाचेच आमदार असलेल्या निलेश लंके जे आहेत, निलेश लंकेंना पाठिंबा अजित पवार गट आणि महाविकास आघाडीकडनं देखील मिळू शकतो आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून निलेश लंके ऐन निवडणुकीच्या तोंडावर अजून यादी जाहीर झाल्यानंतर नगर दक्षिणची जागा तिथे ते दावा तिथे करताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. हे 6 खासदार आहेत, या 6 लोकसभेच्या जागा आहेत जिथे सध्या शरद पवार गटाचं पारडं जे आहे ते जड असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. याशिवाय बीड सारखी जागा आहे जिथे सुद्धा त्यांचं नाव म्हटलं जात आहे किंवा तिथे ते येऊ शकतात. याशिवाय परभणी, बुलढाणा यासारख्या काही जागा आहेत, पण तिथे त्यांना जागा तिथे मिळतील का हे माहिती नाही. कल्याण आहे, बाळ्यामामा त्यांच्याकडे आलेले आहेत म्हणून ती भिवंडीची तशी एक जागा आहे. कदाचित मुंबई भागात ती एक त्यांना जागा मिळू शकते. आणि या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर शरद पवार गट जवळपास 8 ते 10 जागा महाविकास आघाडीत लढवू शकतो आणि 8 ते 10 जागांपैकी किमान 6 अशा जागा आहेत जिथे त्यांच्या जिंकण्याचे चान्सेस अधिक असल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला काय वाटतं, या 6 जागांपैकी अजून कुठली अशी जागा आहे जिथून राष्ट्रवादी शरद पवार गटाचा खासदार होऊ शकतो किंवा या 6 पैकी कुठल्या अशा जागेवर त्यांचा खासदार होऊ शकत नाही? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.